मुकेश अंबानींची पेट्रोल पंप क्षेत्रात जोरदार एंट्री, वाहनांशी संबंधित सगळ्या सेवा मिळणार एका छताखाली. आरोग्य विभागाच्या भरती प्रक्रियेत पुन्हा गोंधळ, हॉल तिकीट ग्राह्य न धरल्याचे विद्यार्थ्यांना मेसेज, नासा कंपनीविरुद्ध तक्रार दाखल. पाकिस्तानची विजयी घोडदौड सुरूच, न्यूझीलंडला 5 विकेट्सनी मात देत स्पर्धेत दुसरा विजय. देश खाजगीकरणाच्या विळख्यात घालवण्यासाठी कामगार आणि शेतकरी चळवळ संपवण्याचे कारस्थान: राजू शेट्टी. एसटी कर्मचाऱ्यांच्या वेतनासाठी 112 कोटींचा निधी. अजित पवार यांच्या निर्णयाने एसटी कर्मचाऱ्यांची दिवाळी होणार गोड. चीनमध्ये कोरोनाचा हाहाकार, लांझोऊ शहरात लॉकडाऊन. औरंगाबादमध्ये अनोखी करवाचौथ, विना हेल्मेट गाडी चालवणाऱ्या पतींना पत्नींकडून हेल्मेटची भेट. एलपीजीच्या वाढत्या किमतीमुळे इलेक्ट्रिक स्वयंपाक स्वस्त. अधिकाऱ्यांना धमकवणं योग्य नाही, आरोप लागले तर एनसीबीने चौकशी करावी: देवेंद्र फडणवीस. नाशिककरांचं अनोखं पर्यावरण प्रेम, 100 झाडांनी बहरलेल्या उद्यानाचा जंगी वाढदिवस साजरा. हिरवाईने नटलेल्या झाडांनी सजलेल्या सन्मित्र निलेश चव्हाण उद्यानाचा पाचवा वाढदिवस आकर्षक विद्युत रोषणाईत लासलगाव जवळील निफाड तालुक्यातील विंचूर येथे साजरा करण्यात आला.